एवढंच सांगतो की या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे. संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे, त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे, आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे. आणि माझ्यासाठी प्रचंड संघर्ष करून मला मोठा केला आणि वाढवला, इथपर्यंत आणलं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत अस्थि विसर्जन सुद्धा करू दिले. इथपर्यंत एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण विरोधकांनी करावं. मुळातच दोन हजार सतरा साली एक गुन्हा दाखल झाला होता. दोन हजार सतरा साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा म्हसवड नगरपालिकेची निवडणूक होती. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर एक माझा गुन्हा दाखल झाला आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आतापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो कायम चालला आणि त्याचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर मला वाटतंय निकालाची प्रत माझ्यासोबत आहे, निकालाची प्रत माझ्यासोबत आहे. निकालामध्ये कोर्टानं माझ्या मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहेत. मला वाटतंय दोन हजार
सर, पण तुम्ही निर्दोष सुटलेला नाही असं त्या महिलेचं म्हणणं आहे. तुम्ही माफी मागितली त्यांचे हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवलेत की नाही, हे खरं आहे की खोटं आहे?
तुषारजी, तुम्हाला खूप गडबड आहे, मी उत्तर देतोय, नंतर प्रश्न विचारा तुम्ही. तुमच्या प्रश्नाला उत्तर, तुमच्या प्रश्नाला
नाही नाही, तुम्ही निर्दोष हे खोटं मीडियाला सांगताय, मी ते जे आहे ते वस्तुस्थिती समोर आणायचा प्रयत्न
मी नाही सांगत आहे, कोर्ट सांगतोय. कोर्टाचे आदेश ज्याप्रमाणे आहेत, कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं मत काही नाही आहे. आणि झालेला जो विषय झालेला जो विषय आहे त्या विषयासंदर्भात मी आपल्याला सांगतो की त्या घटना घडली सतरा साली, एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केलेली आहे.
नाही, पण त्या महिलेचं मत आहे.
मला वाटते या देशात लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा वर्ष झालेली आहेत. आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे ही माझी मनापासूनची भावना आहे. माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकांना, ज्या अ, वडिलांचं माझ्या अ, सात दिवसापूर्वी निधन झालं, सात- आठ दिवसापूर्वी. मी काही भावनिक त्या विषयात करत नाही, परंतु ज्या वडिलांनी माझ्यासाठी प्रचंड संघर्ष करून मला मोठा केला आणि वाढवला, इथपर्यंत आणलं, त्यांच्या मृत्यूनंतर अ, त्यांचा अंत अ, अस्थि विसर्जन सुद्धा करू दिले नाही. इथपर्यंत एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि अ, असं मला अपेक्षित नव्हतं, पण ठीक आहे, शेवटी राजकारणात अ, सगळ्या गोष्टी राहतात. मी जबाबदार पदावर काम करतो, माझ्याही काही जबाबदाऱ्या आहेत आणि मला अ, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मी अ, एवढंच सांगतो की या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे.
म्हणजे
संबंधितांच्यावर मी अ, माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे, त्या संदर्भात मी माझा अ, बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे, आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे. त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे, करणं अपेक्षित आहे, ते मी करणार आहे.
विषय पुढे सुरू होतो की तुम्हाला निर्दोष मुक्त केल्यानंतर सुद्धा तुम्ही आता शिक्षा ऐकवल्यानंतर त्या महिलेला त्रास सध्या देतात असा थेट आरोप संजय राऊत यांनी विजय
माझं म्हणणं हेच आहे, माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरेंनी त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी. या संदर्भात जयकुमार गोरेनं काय केलं या संदर्भात चौकशी करावी. चौकशी करून जो कोण दोषी आहे, मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर, आणि जे काही खोटे कुभांड रचतायत, जे खोटे अ, या भानगडी करतायत त्यांच्यावर, जे जे करतायत त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे, कारवाई करावी.